तोतली म्हणतो मला, तोतली झाली आहे. मी होती पलंगावर फुले टाकून ठेवली आहे आणि आमच्या गोलू खाती दूध पण दलम करून ठेवलं आहे. पण इतकी वेळ झाली, हे अजून आले का ते नाही? यांचं ना नेहमीच होतं असते, कधीच वेळेवर येत नाही. आज किती छान तयारी करून मी त्यांची वाट बघत आहे. इथं आ?
कोणाच्या इथं हो? कोणाच्या इथं?
इथं.
आता इथं.
पण आजोबा, तुम्ही आले आणि आमचे हे कुठे आहेत हे?
हा. कोण?
हं? आमचे
हा हा, बोलू बोलू. त्याला उशिरापर्यंत घरी यायची सवय आहे, मला लागते सांगतो मी तुला.
पण आजोबा, मी किती वेळची त्यांची वाट बघत आहे.
हा. हो.
तुम्हाला सांगू, मी पलंगावाला ते फुले टाकून ठेवली आहे.
हा. हा का?
फुले टाकून ठेवली आहे.
हा, फुले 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 फुले, हो.
हा, आणि आमच्या त्यांच्या हाती दूध पण दलम करून ठेवलं आहे.
का बोलतेस का? अर्धाच नाही समजवे मला तुझा.
दूध दलम करून ठेवलाय.
हा, दूध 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 पियाल मग, पियाल पियाल.
आजोबा, ते आले ना तर त्यांना लवकर अंदल पाठवून द्या हा.
हो मग, हो हो, पाठवतो पाठवतो. अरे गोल्या, अरे बापू, माझ्या गोल्या दिसेल तर पाठवा रे. हो हो, पाठ का बाबा?
आजोबा, अजून किती वेळ?
आता मला माहित आहे का?
त्यांना थांबायला नको का? किती वेळ मी त्यांची वाट बघत आहे.
हो हो मग, हो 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 हो,
आज आमची धुवागलाच आहे ना, लवकर पाठवून द्या तुम्ही.
पाठवतो मग, पाठवतो.
मग मला कंट्रोलच होत नाही आजोबा. पाठवा लवकर.
का बायको आणलं घरामध्ये, तंतुलच नाही होत म्हणजे. अरे का माझ्या
अरे बापरे, आजोबा, आजोबा, तुम्ही फटाके आणले आज? आजोबा, मला फटाका द्या ना.
काय का हो, फटाफट.
आजोबा, तुम्हाला सांगू, ते आले ना तर त्यांना आपण छोटावाला फटाका देऊ आणि तुम्ही याची फुलदली फिरवाल आणि मी मोठावाला बॉम्ब फोडले.
हा, कुंडली पडतो मा पडतो.
आजोबा, तुम्ही दाल खुल्ला ठेवले ना?
हा हो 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 हो.
खलत खुल्ला ठेवले ना? मग आता तुम्ही झोपून जा, आपण जागा नाही राहायचा. झोपून द्या चुपचाप. आणि त्यांना पाठवून द्या.
तो पुंडा म्हणजे तो पुंडा. अबे गोल्या, का बायको आणला घरामध्ये? माझा का बदर मादावले आणलास का बे? येती घरामध्ये राहायला ना तिले येती ठेवतो, माझ्या डोकचा खराब केला. तो बाबा का बोलते तर अर्धाच नाही समज माझ. का आता तर
लहान वटाना मोठा वटाना, लहान वटाना मोठा वटाना, इवाईंच्या बाज खाल्या हल्या उताना, इवाईंच्या बाज खाल्या हल्या उताना. लहान पोपट मोठी पोपट, लहान पोपट मोठी पोपट, सवासींचा तुतुर कसा झाला चेपट, सवासींचा तुतुर कसा झाला चेपट. बुलबुल झोपली, आजा बी झोपला. आजा झोपू, आजा झोपू, आजा झोपू, आजा आजा.
हा, कोण कोण कोण?
सरक सरक का ऐ
अरे बापू कोल्या, अरे बापू कोठे होतास आतापर्यंत? किती वेळ तिथे सुनबाई तुझी वाट पाहते बा.
काऊन का कुठे इथे झोपीन?
जा आपल्या खोलीमध्ये झोप जा, आपल्या खोलीत. लातच मारी मी हो. हे का माझ्याशी झोपाची वय आहे का बे तुझे? जा आपल्या खोलीत जाऊन.
मी नाही, मी तुझ्या संगात झोपीन.
अबे पण माझ्याशी काऊन आता हे माझ्याशी झोपाचे दिवस नाही आहेत जाऊ.
मी नाही, मी तुझ्या संगात झोपीन.
मी लातच मारी भाऊ.
मी नाही,
अबे आले भांडे करताना आता तेच मारतास ना भाऊ. अरे आपल्या खोलीत
मी नाही, मी तुझ्या संगात झोपीन.
पण तू माझ्याशी काऊन झोपतेस?
पाय, माझं लग्न झाला, मग आमच्या घरी कथा झाली.
हा हा
बामणाला म्हणलं बायकोपासून 1.25 महिना दूर राह म्हणा, मग पोरा बारा होतील म्हणा.
पास करते बामण, ऐकून टाकावा ना सोडून टाकावा. जा माझ्या आपल्या खोलीत जा.
मी नाही, मी तुझ्या संगात झोपीन.
तू नाही जात, तू नाही जात.
मी नाही जा, मी नाही जा, मी नाही जा.
पाय शेवटच्या विचारतो, तू नाही जात. उठ विजय. अबे पाणी पिऊन येतो,
वाला तुझा गळा वाजला होतो का गुंड होतो? खेळमा तहान लागली आहे गुडघ्यात, होतो का पाणी पे.
पाणी पितो म्हणतो तर पाणी नाही.
अर्ध्या रात्री तहान लागते गुडघ्याला.
हा झोप माझ्यासोबतच, हा माझ्या तिकडे झोप.
तुझ्या संगात झोपीन. हो, तुझ्या संगात झोपीन. ओ ओ बुडग्या, आता तरी सुधार ना. घरात नातून आली त्याची काही कदर ठेव.
हा आपल्या हातात नसते बाबा, भगवंताची कृपा आहे.
बापरे, सरक इकडं, सरक.
तिकडे सरक, तिकडे सरक, सारा धोतर सोडतेस माझा.
वाचवास करून ठेवला बुडग्याचा. सरक, झोपू दे.
धर.
आता ते बुडग्या येऊन झोपल.
दोनू आधी दोनू दी.
माझा रोयन मी हो आय बोल्या.
ना बे, ते उठू उठू येते ना बे.
हो का तुझा झोपू नाही देस ना, काही नाही देते. सरक इकडे.
इकडे सरक तिकडे सरक करते. सरक, तू आपल्या खोलीत आला बे.
मी नाही, तुझ्या संग झोपीन.
हो, माझ्या शिवाय झोपते तुझ्या.
झोप. तुझ्या संग झोपीन. हो.
अबे लापशी तिथं अंगावर लाता मारते बेटा.
तोलूजी, अधिक लागणार.
तुझा काय जॉब राहिला कशाला खेळवा?
मी आहे तुमची अर्धांगिनी. अंदर धोकाटा इथं नाही धोका.
अरे माझ्या बाबा, तुला माझ्या नातवाची फरफर नाही रे. पुरी फरशी उकरून गेली आमची. रे गोल्या, आमच्या घरची होती पण एवढी नव्हती तू. पण भलतीच गोल्यानं बायको नमुना आणला बे. कोणते दिवस दाखवते मला. मूठ भरलं जाऊन. रे मस्त रे बाबा, मी नाही वाटत याच्या तीनच वेळा पाहून अर्धा जीव माझा मोया होत. गोल्या का झोपरा बापरे, धोत्राचे किती तुकडे झाले का. लाता टाकू टाकू झोपते लहानसा असल्यावर. रे गोल्या, बापू गोल्या, तिच्याकडे का नाही आता बोलते. हा हा गोल्या, हा गोल्या रे, खोट्या गोष्टी सांगत होता. वाघुली आहे तर शेळी बनवून म्हणते घरी. या वाघुलीला याची कोली बनव. अरे गोल्या, अरे भांडे घासावचे आहेत बापू, झाडझूड करावचं आहे, ये मा गोष्टी सांगते म्हणून म्हणत होतो अनुभवातून. आता इले नको मागू हातो कडा म्हणजे घरामध्ये आणला बाजार मांडामध्ये ये ना बे, हे भांडे वास करते का?
का हो का?
हा
का हो?
का ए आवाज मारते तुला घास म्हणून
कोण का?
भांडे कोण?
आता तू घास ना का?
अबे भडव्या मी घासू? चांगला विचारला होतो तिले, बाय भांडे घासता येते का? मी घासीन, मी घासना बे. पाणी भरता तर मी आणि मी आणून देऊ, झाडू मारता येते तर मी मारीन मी.
आजच्या दिवस घास ना का? आता बोट थकल्यासारखं लागते का?
थकलाच ना, रोजगार हमीच्या कामावर गेला होता ना, थकला का? अबे रात्रीचा तर गिरत वाडा, गिरत वाडा म्हणला की ना म्हणजे.
आता मी घासतो, तू धू. तू धू नका, मी
तर तिले उठव ना बे, महाराणी का करताय?
बेडशीट जमा करत आहे.
हा बेडशीट होता का एखादा पल्लाच लागते तर का माहित नव्हता. साऊंड सर्व्हिस वाल्या का काय ते बाबा हाते. हा आणि याला घासतेस का पूजा करतेस की ते? हा घासतेस का पूजा करतेस? का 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 हा पंखा न का ते सूर चांगला घास. घासून राहिलास का झोपून राहिलास?
झोप नाही झाली बरोबर.
झोप नाही झाली तुझी बरोबर. हो घासते ते. हा बरोबर बरोबर घास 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 चांगला घास.
उठ.
हा उठ म्हणजे का आला?
भांडे घास.
मी घासू? ते गोल्या तुझी बायको का म्हणते बायको?
अरे घासून टाक ना का आजच्या दिवस.
ए, उद्या. कोसली कमी हा, काम जास्त. चल फाड दिला.
मी घासू?
हो तू
मी उगाच नाकावर बुक्की मारीन तुझ्या.
काय नाही देत? नवरा बायकोच्या गोष्टी ऐकत नाही ते हा बुधा.
हा
आता बोलते ऐकलात तर भल. चुपचाप झोपता नाही येत तुला. ले माना घात,
नवना बायकोच्या गोष्टी आहेत त्या खेलमा
ले माना घात.
चांगला का
हे बुद्या माझ्या मावतीनं दिलेला गंध आहे तो, चांगला घात.
तुझ्या मावशीने लोहा लोखंड दिलं.
ए बुद्या, कधी कधी तोतूनच टाकेन का?
टाकी म्हणजे तो थोडा भजी.
भांडे घात लवकर.
खाना पिना बंद करा खेळण्याचा.
उद्या तर 8 दिवस खाना पिण्यात बंद करून टाकते.
हा चरबी निघल्या पाहिजे खेळण्याची. रातभर झोपून राहायचे नवरा बायको.
ए बुद्या, झाडू पकड लवकर, झाडू पकड.
झाडू मार म्हणते मला.
मारून टाक बोट कचरा याच्या दिवस मार.
उद्या जागा झाडू मार, नाही तर कानच कमलेवाली.
त्या बुडग्या तो झाडू बरोबर बघत त्या बापानं झाडला का खेळण्याचा झाडू.
ए बुद्या, तुझ्या बापानं पाहिलं काय? ले मला घाल.
चांगला मार, चांगला मार.
ले मला जागा झाडू मार.
हा इकडे बघा त्या पायाकडे मार.
उद्या मी काय करायचं ते कानीच टाकतो. माझ्या समोर माझ्या नवऱ्याला हात लावते. हात लावून मार. जागा झाडू मार.
चांगला मार, इकडून मार त्या पाया.
मुलायला बुटा. ए बुद्या, तेली ऐती की तैती.
मारे धोबी पकड गुडघ्याचा आपण.
भांडे घात काय? नवरा बायकोच्या गोष्टी ऐकतील का?
हा
नाही ना. काय बुद्या, तो गुण पकड लवकर, गुण पकड.
हे पाणी आण म्हणते बे.
एक आणून टाक, आजच्या दिवस आणून टाक.
पाणी अंतर जाते का विकेत पालू. चल हो. या बुद्याला भंगात का बोलायचे?
बिलकुल ठंड आहे.
हा, लग्नाच्या अगोदर तर बोलतच होता, पण आता तरी काय म्हणतो मला?
काय म्हणते?
तोतली म्हणतो मला, तोतली तोतली. या बुद्याचा 8 दिवस खाना पिना बंद करून टाकते.
बंद कर गुडघ्याचा खाना.
येऊ दे, बाहेर खात टाकते त्याची उद्यापासून.
हा
आणि त्याला पण तुम्ही काय नेऊन द्याल ना तर तुमचाही खाना पिना बंद करून टाकते.
नाही नाही, बिलकुल बिलकुल काही नेऊन नाही देत मी तुझ्या. लाल मारून फडाका बाहेर काढून खेळण्याचा.
खूप झालं, खूप झालं.
हा
तांदूळ इकले, भाज्या तिकले, बुलग्याला कोणता पाहिजे कुंडल लावून दे मग.
आजा ये, आजा. हा आजा डराम भरून टाकू.
आजोबा आजोबा ऐकले आजोबा.
हसली रे.
सगळ्या खाली मी तुमची माफी मागते. आतापर्यंत जे सुरू होतं ना ते मी तुमची थट्टा करत होती.
पट्टा गलत होती, पट्टा गलत होती.
थट्टा करत होती.
अरे बापरे, आजोबा, उठा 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 उठा. आजोबा, तुम्हाला सांगू, मी खरंच तुमची थट्टा करत होती, कारण आता मी तुमच्या घरी आली आहे ना, आता या घरचे काम सगळे मी करेन आणि हे आपल्यासाठी कमवून आणते.
मैं हूं ना.
म्हणजे तू माझी परीक्षा घेत होतीस?
हा, कारण तुम्ही आजपर्यंत सगळे काम यांना सांगत होते, यांची कधी चिंताच केली नाही तुम्ही.
हो.
आणि म्हणून मी फक्त तुमची थोडीशी थट्टा केली.
बे, मोठी गुणाची सून भेटली बे.
मग बायको कोणाची हो?
पाहिले कोण आलता?
आजोबा, आता तुम्ही अजिबात कोणत्याही गोष्टीची चिंता करायची नाही.
हा.
या खाटेवर बसून तुम्ही फक्त हुकूम घालायचं.
हो.
तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे ते सगळं मी बनवून देईल.
बे, मोठी तुफान सून भेटली रे गोल्या.
बोला आजोबा, आज सांगा, मी तुमच्यासाठी कशाची भाजी बनवीन?
भेंडीची कढी बनव. पुष्कळ दिवसानं चिपाळ नाही चुरपलो.
हो, माझ्या आजा मस्त सुरपते भेंडीचा चुपाडा.
अजी, तुम्ही लवकर मार्केटमध्ये जा आणि भेंडी आणा, हा? तुम्ही बसा आजोबा. तेव्हापर्यंत मी तुमच्यासाठी चहा आणि नाश्ता घेऊन येते.
हा हा.
पण तरी तुम्ही एक गोष्ट खोटी बोलले.
कोणती?
फटाके.
नाही बाबा.
दनलाया असंच माझ्या घराला सुखी ठेवले बाबा.